मोहल गावमध्ये, मोहल्ला गाव आपले अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तिकडे मोठी मस्जिदची परिसरात उपाध्यक्ष काँग्रेस पक्ष त्यांच्यावर उबेद खान, कालू खान उर्फ राजिक राजिक खान यांनी शार्प वेपनसे त्यांच्यावर जखमी केलेले आहे. त्यांनी त्या त्यावेळेस मस्जिदमध्ये धार्मिक ग्रंथची वाचन करत आहे. त्यावेळेस घटना घडले, तुरंत आपले आपल्याला माहिती आलेले, आपण पोलीस टीम तिकडे रवाना केलेले आणि तुरंत आपण हॉस्पिटलमध्ये त्यांच्या लोकांचा पण संपर्क करून हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेले इकडे दांडे हॉस्पिटलमध्ये. आणि सध्या त्यांच्या कंडिशन पण स्टेबल आहे आणि अकोलावरून ओझोन हॉस्पिटलची डॉक्टर्स पण इकडे आलेले, त्यांच्या ट्रीटमेंट पण सुरू आहे आणि आरोपीचा शोध सध्या चालू आहे. आपण चार पोलीस टीम आरोपीची शोध लावण्यासाठी तयार केलेले आणि रवाना केलेले आहे. एल सी बीची दो दोन टीम आणि पोलीस स्टेशनची दोन टीम अशी चार टीम रवाना केलेले आहे. आरोपी लवकरात लवकर सापडून.
कारण.